शिंदी गावात 15 वर्षापासून भीषण पाणी टंचाई, कोट्यावधी रुपयांच्या पाण्याच्या दोन योजना अपूर्णच. राष्ट्रीय पेयजल व जलजीवन मिशन या दोन योजना 5 वर्षापासून अर्धवट. पाणी टंचाईची दाहकता वाढली, मैलोदूर आणावे लागते पाणी. जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. 835 गावात पाणी टंचाईच्या झळा नागरिकांना सोसाव्या लागत आहे. काही ठिकाणी टँकर तर काही ठिकाणी खाजगी विहिरी अधिग्रहण करण्यात आल्या आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील शिंदी गावात कायम पाणी टंचाई आहे. शासनाने शिंदी गावासाठी दोन पाणी योजना मंजूर केल्या होत्या. राष्ट्रीय पेयजल योजना मागील 5 वर्षा अगोदर ही योजना मंजूर केली. ठेकेदाराने रताळी येथील धरणात विहिरी बांधली, गावाजवळ टाकी बांधली, मात्र पाईपलाईन टाकली नाही. 1.75 कोटी रुपयांचे बिल काढून पळून गेला. दुसरी जल जीवन मिशन योजना मंजूर, फक्त पाण्याची अर्धवट टाकी, 48 लाख रुपयाची बांधणी, तोही ठेकेदार बिल काढून पळून गेला. याच मतदारसंघात 6 वेळा आमदार, 3 वेळा कॅबिनेट मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. राजेंद्र शिंगणे राहिले. मात्र सिंदखेड राजा मतदारसंघातील साधी पिण्याच्या पाण्याची सोय करू शकले नसल्याने ग्रामस्थांनी रोष व्यक्त केलाय. पाण्याचा भ्रष्टाचार झालाय. शासनाने कोट्यवधी रुपये खर्च केले, मात्र पाण्याचा एक थेंबसुद्धा गावात आला नाही. महिला दिवसभर पाण्यासाठी 41 डिग्रीच्या कडक उन्हात वणवण भटकताना दिसतात. एका 100 फूट खोल विहिरीतून पाणी काढण्यासाठी जीव धोक्यात घालून पाणी काढून तहान भागवत आहे. मैलोदूर पाण्यासाठी जावं लागत आहे. हे भीषण वास्तव जिल्हा प्रशासनाला दिसत नसल्याने पाणी भरणे हेच नशिबात असल्याचा आरोप महिला करीत आहे. आता प्रशासन या पाणी टंचाईकडे लक्ष देईल का व शिंदी ग्रामस्थांना किमान पिण्याचे पाणी मिळेल का, हाच प्रश्न उपस्थित होतोय.
अहो, हे तर भरेल आहे, दुसरं रिकामं याच्यात टाका. आतलं रिकामं आहे का?
शिंदे गावाची काय समस्या आहे? तुमच्या गावात पाणी नाही आहे, किती वर्षापासून नाही, काय परिस्थिती?
गेल्या 15 वर्षापासून शिंदे या गावामध्ये भीषण पाण्याची तीव्र टंचाई आहे. आमच्यामध्ये गावाला पाण्याचा भरपूर स्कोप आहे, परंतु पाऊस पाणी कमी होत आहे, पर्जन्यमान कमी होत असून आणि पर्जन्यमान कमी होतच आहे, परंतु ज्या काही शासनाच्या विविध योजना आहे पाण्याच्यासाठी गेल्या 5 वर्षापासून शिंदे या गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजना राबविण्यात येत असून ती योजना अपूर्ण आहे. ही योजना जवळपास 1.75 कोटी रुपयाची आहे. त्या योजनेअंतर्गत पाण्याची टाकी झाली, विहीर झाली. विहिरीचे खोलीकरण पाणी पुरवठा अभियंता यांनी मोजला असता ते 40 फूट खोली भेटली आणि त्या विहिरीचं आजपर्यंत 5 वर्षापासून आजपर्यंत एकही थेंब गावाला मिळाला नाही. गेल्या 2 वर्षापासून राष्ट्रीय पेयजल योजनेसोबतच महाराष्ट्र शासनाची जलजीवन मिशन योजना जवळपास 48 लाखाची योजना राबविण्यात येत आहे. त्या योजनेची टाकीसुद्धा अपूर्ण आहे. तिच्याद्वारे गावातल्या नळ योजनेच्या विहिरीला, जुन्या विहिरीला आडवे बोर आणि खोलीकरण करण्यात आलं, परंतु गावातलं पाण्याची समस्या एवढी निर्माण झालेली आहे की विहिरीतच पाणी नाही तर लोकांनी आणायचं कुठून? लोक टँकरद्वारे पाणी घेतात, कोणी विहिरीवर पाणी बकेटीने काढून आणतात, 2-2 3-3 किलोमीटर पाणी आणतात. पाण्याची समस्या एवढी फार मोठी आहे की शासनाने एवढ्या 2.5 कोटीपर्यंत जी योजना आतापर्यंत शिंदीला दिली त्या 2.5 रुपयाचासुद्धा या गावाला फायदा झाला नाही. परंतु शासनाला माझी एकच कळकळीची विनंती आहे की असे मजूर ठेकेदार असो का त्या ठेकेदाराला पाठीशी घालणारे अधिकारी असो, यांच्यावर कठोर कारवाई करून आम्हाला त्वरित पाण्याची समस्या निकाली लावावी, अन्यथा आम्ही आंदोलनाचा मार्ग.